मी Anjali Patil, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर आणि महत्त्वाची असणारी गोष्ट घेऊन आलेली आहे. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण तुम्हाला खरोखरच ही युजफुल ठरणार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, चांगली माहिती आहे. सर्वांना अशा छोट्या छोट्या गोष्टी माहिती नसतात, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे, तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. हे पहा, आता गरमी सुरू झालेली आहे आणि आपण थोडंसं मुलांना शाळेला सुट्ट्या वगैरे लागतात, मग गावी जायचं असतं, मग गावी आपल्याला साडीच नेसावी लागते. तर अशा छोट्या बघा सॉफ्ट मटेरियल मधल्या साड्या आपण खरेदी करतो, तशीच मी सुद्धा केलेली आहे. पण ह्या साडीचा ब्लाऊज पहा तुम्ही, असा थोडासा वेगळा आलेला आहे. म्हणजे साडीला फक्त इथे कुठेच अशी डिझाईन वगैरे नाही. अशाच साड्या आता येत आहेत. तुम्हालाही असं तुमच्या बरोबरही होत असेल. बघा, ह्याला फक्त अशी इथे पॉयपिन आहे, ही पाहू शकता तुम्ही, ही पॉयपिन आहे आणि त्याच्यावरतीच असा हा मॅचिंग ब्लाऊज दिलेला आहे पॉयपिनचा. मग ह्या ह्या ब्लाऊजला साडीला तुम्ही जेव्हा हा ब्लाऊज शिवाल तेव्हाच तुमची साडी सुंदर दिसणार आहे. आणि दुसरी आणि अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे, पहा हे साड्यांना आता असे नवीनच नवीनच ट्रेंडिंग हे बघा, असे स्वतःचेच असे टसल, कपड्याचे टसल यायला लागलेले आहेत. हे पहा, पण ह्याला मोजूनच असे अवघे चार किंवा पाचच आहेत. पण असे जर तुम्हाला आवडत असतील, असे टसल जर तुम्हाला साडीला लावायला सुद्धा आवडत असतील, कारण हे स्वतःचे ऑलरेडी आहेत त्याला, पण ह्याच्या मध्ये मध्ये तुम्ही जर असे हे बसवले, हे हा जेव्हा तुमचा ब्लाऊज शिवून होईल तेव्हा ह्याच्यातला जो कापड राहील त्याचे टसल्स तुम्ही बनवून जर साडीला बसवले तर तुमची साडी अजून सुंदर दिसणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर नक्की ट्राय करा. तुम्ही शिवत नसाल तरी तुमच्या टेलरांना सांगा, त्यांना पाच दहा रुपये एक्स्ट्रा द्या, ते बिचारे तुम्हाला नक्कीच करून देतील. अजून एक उपयुक्त अशी माहिती, जर तुम्ही नवीन टेलरिंग काम करत आहात किंवा साडीला फॉल लावण्याचं काम करत आहात तर तुमच्यासाठी ही माहिती किंवा तुमची साडी आहे तुमच्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. तुम्ही तुम्ही आपल्या टेलरला सुद्धा सांगू शकता की माझ्या ह्या साडीला अशा प्रकारे फॉल लावा म्हणून. हे पहा, इथे आता पॉयपिन आहे, ही थोडीशी इथे अशी खोलली आहे, हे पहा, ती पहिल्यापासूनच अशी आहे. तर ही अशी पॉयपिन आहे. मग आपण इथे ना ह्याला असा बिडिंगने जर फॉल लावला, ह्याच्यावरती अशी बिडिंगची शिलाई जर मारली तर ती शिलाई अशी अर्धवट बसते, कारण पॉयपिन ही जाड आहे, बिडिंगच्या त्या मशीनमध्ये अशी घुसत नाही, मग अर्धवट बसते. मग जेव्हा तुम्ही साडी दोन तीन वेळा नेसाल तेव्हा बिडिंगच्या ज्या साड्या असतात त्या साडीची ही ही जी पॉयपिन आहे ती अशी निघून जाते, उसवते आणि फॉल खालच्या साईडने पूर्ण निघून जातो. मग आपल्याला ते पुन्हा लावता येत नाही. म्हणून अशा साडीला फॉल लावता वेळी नक्कीच इथून अशी तुम्ही मशीनची, साध्या आपल्या मशीनची शिलाई मारून फॉल लावा, काही हरकत नाही, छान फॉल बसतो. आणि ज्यांना हे ही गोष्ट लक्षात येत नसेल त्यांना तुम्ही सांगा, त्यांच्यासाठी खूप युजफुल आहे. तर तुम्हाला माझी ही कल्पना कशी वाटली किंवा माझी माहिती आवडली का? आवडली असेल तर मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा अशा गोष्टी ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, मला पुढे जाण्यासाठी मदत होणार आहे. धन्यवाद.